जास्त प्रमाणात स्त्रियांमध्ये हा आजार दिसतो. याची मुख्य कारणे काय आहेत आणि असं आहे काय?
अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत. पण स्त्रियांना ऑफिसमधलं करावं लागतं, घरचं करायला लागतं, मुलांचं करायला लागतं. तर दिवसभरात त्यांना शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक हे श्रम खूप पडत असतात आणि या सगळ्यांचा त्यांच्या शरीरावर परिणाम होतो. जनरली अभ्यंग म्हणजे काही दिवसा असं सांगितलं आयुर्वेदात की अभ्यंगम आचरत नित्यम विशेषात शिरश्रवण पादेशु, म्हणजे दररोज अंगाला तेल लावलं गेलं पाहिजे. पण हे आता पूर्णच बंद झालेलं आहे. त्यामुळं शरीरातला एवढं श्रम झाल्यामुळे वात वाढतो आणि वात वाढल्यामुळं त्यांच्या अस्थिधातूची झीज ही लवकर होते. याशिवाय दुसरं कारण म्हणजे हिस्टेरेक्टॉमी. हिस्टेरेक्टॉमी म्हणजे गर्भाशय काढलं जातं की जनरली पाळीच्या काळात कंबर खूप दुखत असते, पाठ दुखत असते, पोटात दुखत असतं किंवा जर एक्सेस ब्लिडिंग झाला असेल तर त्याला लगेच जनरली मुलं झाले असतील तर लगेच ते भीती घातली जाते किंवा रुग्णांना भीती वाटते की खूप दिवस झालं ब्लिडिंग थांबत नाही, काही कॅन्सरवर जाईल का वगैरे म्हणून घाबरून गर्भाशयाची पिशवी काढली जाते. पण वास्तविक जर बघितलं तर स्त्रिया ह्या शारीरिक मानसिकदृष्ट्या पुरुषांपेक्षा त्यांचा स्टॅमिना हा निश्चित जास्त असतो. कारण की दर महिन्याला त्यांना जो पिरियड येतो किंवा रजप्रवृत्ती होते, त्यामुळं त्यांच्या शरीरातलं नैसर्गिकरित्या शोधन, प्युरिफिकेशन, पंचकर्म होत असतं, टॉक्सिक निघून जात असतात आणि त्यांचं शरीर हे चांगलं होत असतं. पण तोच जो मार्ग असतो तो काढून टाकला जातो आणि ते दोष शरीरात साठले जातात आणि एक पोकळी तयार होते आणि पोकळीमध्ये वात जाऊन त्यांना कंबरदुखी, गुडघेदुखी, वजन वाढणं हे असे त्रास सुरू व्हायला लागतात. त्यानंतर दुसरं असतं की सुतिका परिचर्या. सुतिका परिचर्या म्हणजे काय की म्हणजे डिलिव्हरी नंतर जी काही काळजी घ्यायची असते त्याला सुतिका परिचर्या म्हणतात. की शेगडी करायची, अंगाला मसाज करायचा तेलाचा. तर अलीकडं धावपळीच्या काळामुळं किंवा लगेच जॉबला जायचं असतं ह्या सगळ्या गोष्टीमुळं किंवा बऱ्याचदा सीझर झाले असतात, सीझर झाल्या झाल्या नको म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात नाहीत आणि त्यामुळे शरीरात आमदोष तयार होतो आणि त्यामुळे सुद्धा त्यांना कंबरदुखी, पाठदुखी हे त्रास सुरू होऊ लागतात. नंतर बऱ्याचदा मेनोपॉज नंतर किंवा मेनोपॉजच्या काळात शरीरातली इस्ट्रोजनचे लेवल जी आहे ती कमी व्हायला लागते आणि त्यामुळे शरीरात ऑस्टिओपोरोसिस म्हणजे अस्थिसौषिर्य, हाडांची झीज होणं ह्या गोष्टी व्हायला लागतात आणि त्यामुळे देखील त्यांना मणक्यांचे त्रास जास्त प्रमाणात होऊ शकतात. याशिवाय रजस्वाला परिचर्या. रजस्वाला परिचर्या म्हणजे काय की पाळीच्या 4 दिवसात काय काळजी घ्यायला पाहिजे. पाळीचं ब्लिडिंग झालं म्हणजे काय, ती एक प्रकारची जखम झाली शरीरात आणि जेव्हा आपल्याला साधी जखम होती तेव्हा आपण किती काळजी घेतो, पण स्त्रियांना त्या काळात प्रॉपर विश्रांती व्हायला पाहिजे, प्रॉपर अन्न जायला पाहिजे, ते होत नाही आणि त्यामुळे सुद्धा हे आजार त्यांना व्हायला लागतात.